ही अशी मस्त खमंग काटेरी आणि कुरकुरीत अशी चकली फक्त दोन साहित्यापासून तयार होते. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये तुम्ही ही चकली बनवू शकता. शिवाय ही चकली अजिबात तेलात विरघळत नाही किंवा खूप जास्त तेलही पित नाही किंवा संपेपर्यंत अशाच त्या कुरकुरीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तरी त्या अगदी परफेक्टच बनवून तयार होतील, अजिबात चुकणार वगैरे नाही. इतकं अचूक प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमची चकली नेहमी बिघडत असेल किंवा खूप तेलकट होत असेल, वातड होत असेल तर ह्या पद्धतीने ही चकली तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, ज्यालाच आपण डाळवं असं सुद्धा म्हणतो. चिवड्यामध्ये वगैरे घालण्यासाठी आपण ज्या डाळ्या घेतो त्याच इथे मी घेतलेल्या आहेत. आता घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून छान मिक्सरमधून याची बारीक पावडर तयार करून घेऊया. त्यानंतर इथे मी एक मैद्याची चाळणी घेतलेली आहे. आता आपण ही फुटाण्यांच्या डाळ्यांची जी पावडर तयार करून घेतलेली आहे ती चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे यामध्ये जे काही जाडसर कण वगैरे शिल्लक राहिलेले असतील ते वरतीच राहतील आणि अगदी बारीक असं पीठ आपल्याला इथे मिळेल. तर हे बघा, चाळणीने सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. वरती जे जाडसर कण शिल्लक राहिले ते टाकून द्यायचे आहेत. आता ज्या वाटीने आपण फुटाण्याच्या डाळ्या घेतल्या सेम त्याच वाटीने बरोबर तीन वाटी इथे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कोणतंही रेडीमेड तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा घरगुती जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ दळलेलं असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे तांदळाचं पीठ सुद्धा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. एक वाटी फुटाण्याच्या डाळ्या, त्यासाठी बरोबर तीन वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर थोडासा अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो अगदी छान उतरतो चकलीमध्ये. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी धन्या जिरे पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. लाल तिखट घ्यायचं आहे, तर इथे मी सव्वा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता, तुम्हाला कितपत चकली तिखट किंवा फिक्की हवी त्या पद्धतीने. अगदी पाव छोटा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ थोडे इथे जास्त घालायचे आहे, म्हणजे चकलीमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खायला देखील चांगले लागतात. चवीनुसार लगेचच यामध्ये आपल्याला मीठ सुद्धा घालायचं आहे. आणि आता हे सर्व सुके मसाले आणि पीठ आपल्याला चमच्याने एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही चकली बनवून तयार होते, त्यामुळे बनवायला सुद्धा अगदी साधी आणि सोपी आहे आणि तेवढीच ती मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी बनवून तयार होते. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर मोहन किती घालायचं, तर जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने बरोबर चार चमचे इथे मी हे तेल घेतलेलं आहे. आता आपण चार वाटी हे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी फुटाण्याच्या डाळ्या आणि तीन वाटी आपलं तांदळाचं पीठ आहे, म्हणजे टोटल चार वाटी झालं.
त्यासाठी फक्त चारच चमचे इथे आपल्याला हे तेल वापरायचं आहे. तर तेलाचं मोहनसुद्धा अगदी परफेक्ट घेणं फार गरजेचं आहे, त्यापेक्षाही जास्त घेऊ नका. आता हे चार चमचे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलं आणि त्यानंतर आता हे तेल आपल्याला ह्या पिठावर ओतायचं आहे आणि सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. प्रमाण खूप साधं आणि सोपं आहे, फक्त व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे अगदी सेम त्याच पद्धतीने बनवा, म्हणजे chakli अगदी छान कुरकुरीत बनते. तेलाचं मोहन जर जास्त झालं तर मग chakli तेलात विरघळू शकते किंवा मग खूप तेलकट बनते. आता तेलाचं मोहन चांगलं व्यवस्थित लावून घेतलं, त्यानंतर आता पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना चांगलं कडकडीत असं गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी सुरुवातीला गरम आहे त्यामुळे चमच्याने आपल्याला थोडंसं मिक्स करत जायचं आहे अशा पद्धतीने आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून आपण याचं घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवताना गार किंवा कोमट पाण्याचा अजिबात वापर करू नका, गरमच पाणी तुम्हाला इथे वापरायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला हे चमच्यानेच आपल्याला पाणी पिठामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपण थोडंसं हाताने हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने घट्ट असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसरसुद्धा करायचं नाहीये, नाहीतर मग chakli ही आपली नरम पडते. तर आता हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाहीये, लगेच आता आपण चकल्या बनवायला घेणार आहोत. त्यासाठी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. जेव्हा आपण चकलीचं पीठ सोऱ्यामध्ये भरतो तर प्रत्येक वेळेस आपल्याला हा पिठाचा गोळा हातावर अगदी छान व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे मी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पीठ आहे ते सोऱ्याला चिटकत नाही. आता हे पीठ यामध्ये अगदी छान व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, मध्ये गॅप वगैरे ठेवायचा नाही आहे. मध्ये जर गॅप वगैरे राहिला तर मग chakli पाडताना ती मध्येच तुटते, त्यामुळे पीठ चांगलं दाबून व्यवस्थित असं आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता लगेच आपण याच्या चकल्या पाडून घेऊया. तर सर्व चकल्या अगदी एकसारख्या याव्या यासाठी इथे मी एकाच साईजच्या तीन प्लेट घेतलेल्या आहेत. आता त्यावर आपण ही chakli बनवून घेणार आहोत. तर इथे आपलं पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट व्यवस्थित असं भिजवलेलं आहे, त्यामुळे chakli तुम्ही इथे बघू शकता पाडताना कुठेही मध्ये तुटत वगैरे नाहीये, अगदी मस्त अशा ह्या चकल्या बनवून तयार होतात. तर एकाच वेळेस सर्व चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या नाहीये, तीन ते चार चकल्या तुम्ही एका वेळेस तयार करून घेऊ शकता आणि लगेच त्या तळायला घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने chakli इथे मी तयार करून घेतलेली आहे. chakli बनवून झाल्यानंतर चकलीचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक थोडंसं हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी chakli आहे ती तेलामध्ये टाकल्यानंतर अशी सुटत नाही. तर हे बघा, तीन चकल्या एका वेळेस तयार करून घेतलेल्या आहे. आता लगेच आपण तळायला घेऊया. तर आधीच मी गॅसवर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. अलगद chakli आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. chakli तळण्यासाठी घरातला अशा पद्धतीचा एक झाऱ्या घ्यायचा आहे, त्यावर chakli ठेवायची आहे आणि हलक्या हाताने ती तेलामध्ये सोडायची आहे. म्हणजे अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. हातावर जर घेतली तर मग chakli तुटू वगैरे शकते, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही chakli तेलामध्ये सोडू शकता. आणि chakli तेलात टाकल्यानंतर वरचे जे बुडबुडे आहेत ते अगदी कमी होईपर्यंत आपल्याला तिला अजिबात हात वगैरे लावायचा नाहीये. थोडीशी ती कडक झाली की मग पलटी करून घ्यायची आणि दोन्ही साईडने छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हिला तळून घ्यायचं आहे.
एका वेळेस कढाईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, वरच्या साईडने बुडबुडे थोडेसे कमी झाले किंवा आता पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण आता ही चकली तळून घेऊया. तर इथे दोन्ही साईडने अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी ही चकली तळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आता आपल्याला सर्व ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत सुद्धा याला तळायचं नाहीये, मस्त बदामी रंग येईपर्यंत याला तळून घेतलं. अशाच पद्धतीने उरलेल्या सुद्धा चकल्या तळून घेऊया. तर अलगद तेलामध्ये सोडायचे आहे. तर इथे आपलं तेलाचं मोहन जे आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही चकली इथे बघू शकता, कुठेही तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळत वगैरे नाहीये किंवा खूप जास्त तेलकटसुद्धा बनत नाही. अगदी परफेक्ट अशा ह्या चकल्या बनवून तयार होतात. तर हे बघा, ह्या सुद्धा चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर सर्व पिठाच्या इथे मी चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त काटेरी आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या चकल्या इथे बनवून तयार होतात. अजिबात तेलकट बनत नाही. अगदी तुम्ही नवशिके असाल आणि तुम्हाला पहिल्यांदाच चकली बनवायची असेल तर ही तांदळाची चकली तुम्ही नक्कीच बनवून बघा. मस्त संपेपर्यंत कुरकुरीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. फक्त चकली तळताना ती अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळायची आहे, म्हणजे आतपर्यंत ती व्यवस्थित अशी तळल्या जाते. तुम्ही इथे चकलीचा कुरकुरीतपणा पाहू शकता की किती मस्त कुरकुरीत अशा ह्या चकल्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. शिवाय अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.